Thank you thank you thank you आरतीताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला.
Maya
तुम्हाला पण झोप नाही येते का आरतीताई?
Urun.
का नाईट ड्युटी चालू आहे?
Urun.
मला पण झोप येत नाही आता. असं तेच म्हटलं, नाही का का नाईट ड्युटी आहे. आमचं काय, आमचं रोजचंच येत आहे लाईव्हचं. आम्हाला रोज बारा वाजता झोपायला.
नाही, नाईट ड्युटी. अच्छा, नाईट ड्युटी नाही का? बरं बरं. मग बाकी काय चाललं आरती ताई? <coughs> तीन लाईक भेटले, कमेंट करा. तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता? नाशिकला. तुम्हाला कोणा सांगितलं मी नाशिकला आहे म्हणून? आरती ताई, नाही, मी सहज विचारलं. मी एका ठिकाणी नसतो आरतीताई. मी पंधरा दिवस तिथं तर पंधरा दिवस तिथं तर पंधरा दिवस तिथं, माझा एका ठिकाणी असतो मी. बाकी लोक कमेंट करे जल्दी जल्दी. मग जेवण करायला कोण येतं?
ओ भैया,
जेवण करायला कंपनी जेवाची सुविधा करून देते.
क्या हुआ?
कंपनी जेवाची सुविधा करते आरतीताई.
सोना आराम से.
तुम्हाला तर म्हटलं मी, बघा एखादी असेल जेवण करायला करणारे तर. थोडा कमी किसी कर दो पंखा, कम रहता विक्रम भाई, थोड़ा कम रहने दो, बाद में बढ़ाएंगे. आरती ताई, तुम्हाला म्हटलं एखादी असेल तर बघा. हो, मग खूप चांगले आहे. अरे पण करलो का असं? असं करलो का चालायचं आहे का तुमच्या नजरमध्ये एखादी कोणती असेल तर सांगा. बाकी लोक कमेंट करा. चार लाईक भेटलेत.
नाही आमच्या गावात बाप्पा. आपल्याला कोणतेही चालते, आपल्याला कोणतेही चालते, कोणतेही चालते म्हणजे चांगलीच.
भैया ओ भैया भैया गो.
मग अर्धे ताई झालं जेवण वगैरे का चाललं तुमचं अजून? आता तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता? आता सध्या मी नाशिकलाच आहे, नाशिकलाच आहे मी सध्या. नाशिक कोणत्या ठिकाणी? खुद नाशिकमध्ये, खुद नाशिक, खुद नाशिकमध्ये, पंचवटीमध्ये.